नमस्कार, स्वागत आहे आपले लाईफ मुव्हमेंट्स या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी स्वाती. तर आज आपण बनवणार आहोत झणझणीत अशी मिसळ. मी कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं, हा बारीक कट केलेला कांदा आपण मसाला तयार करत आहोत. हा भाजून घ्यायचा आहे आपल्याला मसाला आधी आणि तो मिक्सरमध्ये बारीक करणार आहोत. तर हे मी कांदा घेतला, लसूण, अद्रक आणि खोबरं आणि तीळ ॲड करणार आहे. एवढं सगळं आपल्याला असं खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. आणि हे टोमॅटो, हे बघा, हे अद्रक, लसूण, खोबरं आणि तीळ पण करणार आहे मी ॲड. हे तीळ तीळ पण टाकायचे, त्यामुळं काय होतं, घट्टपणा येतो त्या भाजीला. हे असं भाजून घ्यायचं आहे छान आणि ते मिक्सरमध्ये आपल्याला वाटून घ्यायचं आहे आणि टोमॅटो बारीक चिरून घ्यायचं आहे तोपर्यंत. हे बघा, असं छान भाजायचं आहे, कारण त्याचा कच्चापणा राहिला नाही पाहिजे. आणि सर्व मिक्सरमधून आपल्याला बारीक करायचं आहे वाटण त्याचं तयार. काय घेतलं तर कांदा, खोबरं, लसूण, अद्रक आणि तीळ. आणि त्याच कढईमध्ये आता आपण हे बारीक कट केलेले टोमॅटो टाकणार आहोत. काय होतं, मटकी जशी जशी शिजत जाते ना तसं तसं टोमॅटो पण त्यासोबत शिजतं आणि गाळ होऊन जातं, त्यात मिक्स होऊन जातं. आणि त्या टोमॅटोमुळे ती मटकी पण कढईला बुडाला लागत नाही आणि छान मटकी पण आपली शिजून होती त्या टोमॅटोच्या याच्यामध्येच. तर पाणी ॲड करायची गरजच नाही आपल्याला, छान मटकी शिजून जाते. ही आता छान मोड आलेली मटकी घेतलेली मी, स्वच्छ धुवून घेतली तीन चार पाण्याने आणि आता ही त्यामध्ये ॲड करत आहे. त्यामध्ये टाकायची टोमॅटो आणि मटकी दोन्हीसोबत एकत्र टाकायचं आहे. असं मिक्स करायचं आहे आपल्याला नंतर ते छान. आता हे चवीपुरतं मीठ टाकलं मी त्यात. मीठ कमी टाकायचं आहे कारण आपला जो मसाला आहे मिसळपाव मसाला त्यामध्ये ऑलरेडी मीठ असतं. तर हे कांदा म्हणजे सॉरी टोमॅटो आणि मटकी शिजण्यापुरतं मीठ टाकायचं आहे आपल्याला चवीपुरतं. जास्त मीठ टाकायचं नाही आहे कारण मसाल्यामध्ये आपलं मीठ अस मीठ असतं ऑलरेडी त्या मिसळपाव मसाल्यामध्ये. तर हे आता झाकण ठेवून आपण असं शिजू देणार आहोत थोड्या वेळ. थोडा वेळ म्हणजे असं एक दोन मिनटातच ते होऊन जातं छान. आणि हा मसाला मी कट करून घेतलेला, पण म्हटलं चला दाखवू. मिसळपाव मसाला आहे, दहा रुपयावाला पॅक येतो छोटा. तुम्ही मोठा पण आणू शकता, पण जसं लागलं तसं आणलेलं छान राहतं. ते फोडून ठेवायचं इथं तिथं पडतं. कितीतरी मसाले आणणार ना, त्यामुळे ते छोटा आणलेला. तर ही अशी मटकी त्यामध्ये शिजवून घ्यायची, तेलामध्ये शिजली बघा छान. आणि आता तेल सुटलेलं तिला. आता हे जो मसाला आपण काढलेला मिक्सरमधून तो ॲड करत आहोत, कारण ऑलरेडी आपण तो मसाला भाजलेला आहे. आणि हे असं व्हाईट व्हाईट तर तीळ आणि खोबऱ्यामुळे त्याला व्हाईट रंग आलेला. आणि हा मसाला आपला जो मिसळपाव मसाला आहे, कोल्हापुरी मिसळपाव मसाला, तो मी तो एका वाटीमध्ये काढून ठेवलेला. आणि आता आपण त्यामध्ये हळद टाकतोय आणि लाल तिखट टाकायचं आहे झणझणीत होण्यासाठी, कारण मसाल्यामध्ये पण तिखट असतं, पण ऑल ज्यांना जास्त तिखट लागतं त्यांच्यासाठी बाजूला पण तिखट टाकलेलं छान नंतर, कारण की काय होतं झणझणीतच छान लागते, कारण पाव पण गुळमट असतं आणि मटकी पण, त्यामुळं झणझणीतच छान लागतं. आणि हे आता मसाला आपला मिसळपाव मसाला आहे कोल्हापुरी, शेवभाजी आणि मिसळपाव दोन्हीसाठी पण तो ॲड करू शकतो आपण. तर हा असा मसाला मिक्स करायचा आहे छान. हे बघा किती छान रंग आलेला आहे आता. आणि मटकी ऑलरेडी शिजलेली त्यामुळे त्रास होण्याचा विषयच येत नाही, नाहीतर ॲसिडिटी होती. आता कोथिंबीर टाकलेली मी बारीक कट केलेली कोथिंबीर थोडी.
आणि आता त्यात आपल्याला पाणी ॲड करायचं आहे, आपल्याला जेवढं लागेल तेवढ्या प्रमाणात, कारण रस्सा जास्त लागतो आपल्याला मिसळीचा, कारण फरसाण ते पाणी शोषून घेतं त्यामुळं तर जास्त पातळ करायची आहे. तर ही अशी आपली भाजी आता रेडी आहे मिसळची. तर बघा किती छान दिसते ना. तर नक्की रेसिपी आवडली तर शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा. तर बघा किती झणझणीत आणि छान दिसते. तर चला या मिसळपाव खायला. आपली मिसळपाव रेडी. हे बघा कोथिंबीर वरतून टाकली, अजून खूप छान कलर आलेला तिला. तर कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. बाय बाय, भेटू पुढच्या रेसिपीमध्ये.